विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री जयकुमार गोरे यांना अडकवण्यामध्ये शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांची नावं घेतली आहेत. तुषार खरात यांनी जे व्हिडिओ केले ते सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांना पाठवल्याचं सांगितलं. त्यानंतर आज विधानभवन परिसरात आमदार गोपीचंद पडळकर यांनी छातीवर शरद पवारांचा टॅटू काढलेल्या तरुणाला आणत खळबळजनक आरोप केलेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरण समोर आणलं ते गंभीर आहे. पवारांचा मूळ स्वभाव भ्रष्टाचार, जातीयवाद आणि गुंडगिरी आहे. त्यातील गुंडगिरी रेकॉर्डवर आली आहे. हे मी बोलत नसून हे सरकार बोलत आहे आणि तपासातही तसं समोर आलंय. सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि प्रभाकर देशमुख यांचे अनेक कॉल भगिनीसोबत झाले आहेत. त्यांनी मार्गदर्शन केलं आहे की कशा पद्धतीनं बोला, कशा पद्धतीनं कटकारस्थान करा, तो कटाचा एक भाग आहे. माझी मागणी अशी आहे की रोहित पवार, सुप्रिया सुळे, प्रभाकर देशमुख यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी करा. मला हा विषय लक्षात आला. मला एक अधिकारी बोलले की तुम्ही सावध राहा, तुमच्यावर 5 ते 6 महिन्यात हल्ला होणार असल्याचं सांगितलं. महादेव देवकाते हा लातूर तालुक्यातील तरुण जो शरद पवारांचा जबरा फॅन आहे. 1-1.5 वर्षापूर्वी मी पिंपरी चिंचवडला मित्र महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसाला गेलो होतो. त्यावेळी मला येऊन तो भेटला. ऑफिसमध्ये बसलेलो असताना त्यानं शर्ट काढला तेव्हा मी हादरलो. मी विचारलं, हे असं का केलंय? शरद पवारांचा टॅटू त्याने छातीवर काढला आहे. आता असं झालं आहे की तुमच्याविरुद्ध जी काही कारस्थानं करायची आहेत ती रोहित पवार आम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ करा आणि बोला. ही घटना महाविकास आघाडीचं सरकार असताना घडली. मग पुढे विषय आला की 2021मध्ये माझ्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचं नियोजन रोहित पवारांनी केल्याचं महादेवनं मला सांगितलं. मग मी या विषयात सिरियस झालो. हे प्रकरण सिरियस घेऊन माझं सरकारकडे असं म्हणणं आहे की या प्रकरणाची फेरतपासणी करावी. जर या प्रकरणात रोहित पवारांचा सहभाग असेल तर त्यांना आरोपी करावं असं माझं मागणं असल्याचं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय.